मित्रांनो नमस्कार, Vastutathastu YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. दिव्याची अमावस्या चार तारखेला आहे, चार ऑगस्टला आहे. याच्या बाबतीत सगळी आपण सविस्तर माहिती घेऊयात. मित्रांनो, आपल्याला या आषाढ अमावस्येला गटारी अमावस्या नाही म्हणायचंय, दीप अमावस्या आणि दीपपूजनाचा महत्वाचा दिवस असं म्हणायचंय. कारण गटारी अमावस्या म्हणून एक ओंगळ स्वरूप आपल्या संस्कृतीला जे लोकांनी तयार केलेलं आहे ते अतिशय वाईट आहे. कारण लक्षात घ्या, ही अमावस्या अतिशय सुंदर, ज्या श्रावण महिन्याची आपण वाट बघत असतो असा हा श्रावण महिना घेऊन येते. मग तुम्ही लक्षात घ्या की या श्रावणाची सुरुवात ज्या अमावस्येने होते ती दीप प्रज्वलनाने होते. पूर्वीच्या काळी काय होतं मित्रांनो, तेला तुपाचे आणि रॉकेलचे दिवेच होते. कारण या त्या काळी एम एस सी बी म्हणजे लाईट नव्हती. आता जी आपण बटन दाबलं की लाईट सुरू होतो त्याची व्हॅल्यू नाही. कारण पूर्वी फक्त तेला तुपाचेच दिवे होते आणि ते त्यांच्या त्या काळच्या लोकांच्या आयुष्याचे आधारस्तंभ होते. म्हणून आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याच्या पूजनाची एक दिवस राखून ठेवला गेलेला आहे आषाढ अमावस्येला. मग या आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाने उत्तम श्रावणाची सुरुवात केली जाते. चला, दीपपूजन आपण जे करतोय त्याला थोडंसं वेगळा मी टच देतो. लक्षात घ्या मित्रांनो, आज आपण तेला तुपाचे दिवे फक्त देवघरात वापरतो किंवा आरतीने ओवाळायला वापरतो. पण कोणत्या दिव्यांनी आज आपल्याला प्रकाश मिळत आहेत, तर माझ्या डोक्यावरती आणि तुमच्या घरात डोक्यावरती जे ट्यूब लाईट आणि कोणते बल्ब्स असतील ते खरे आजच्या युगातील आधुनिक दिवे आहेत. यांचं देखील पूजन व्हायला पाहिजे. कसं करायचं, त्यांना खाली घेऊन आपण पाटावरती मांडायचं का नाही? चला, दीपपूजनाची आणि या दिव्याच्या अमावस्येची सुरुवात तुम्हाला मी सांगतो काय करायची आहे. पहिल्यांदा घरामध्ये असणारे सर्व तांब्याचे, चांदीचे, पितळेचे दिवे काढा आणि स्वच्छ घासून घ्या. चिंचेनी घासा, त्याला लिंबूनी घासा, पितांबरी, तुमच्याकडे जी कोणती पावडर आहे त्यांनी घ्या. चांदीचे दिवे कोलगेट पावडर किंवा दात घासाच्या पेस्टनी स्वच्छ निघतात. आमच्या घरचा अनुभव आहे, सगळ्यांचा अनुभव आहे. मस्तपैकी लखलखीत करून घ्या हे दिवे. आणि हे जे दिवे आहेत त्या दिव्यांची आपल्याला पाटावरती मांडणी करायची आहे दीपपूजनाच्या दिवशी. मग आता ही जी दीपपूजनाची अमावस्या आहे ती शनिवारी आणि रविवारी दोन मध्ये डिवाइड झाली. त्यामुळे लक्षात घ्या केव्हा करायचं दीपपूजन, तर चार ऑगस्टला दुपारी दोनच्या आत तुम्ही दीपपूजन केलं पाहिजे. कारण जवळपास दोन अडीचच्या दरम्यान ती अमावस्या संपते. म्हणजे पहिल्या प्रहरामध्ये म्हणजे बारा एकच्या तुम्ही हे दीपपूजन नक्की करा. म्हणजे दिव्याची अमावस्या अशी अर्धी अर्धी आली आहे, आषाढ अमावस्या अर्धी शनिवारी अर्धी रविवारी आली आहे.
त्यामुळे तुम्ही आता दीप अमावस्या जी आहे त्या दीप अमावस्या साजरी करायची आहे. रविवारी बाराच्या आत पूजा करून टाका. कशी करायची आहे? पाटावरती एक रांगोळी काढायची आहे. छानपैकी पाटाच्या खाली रांगोळी काढा आणि पाटावरती एक वस्त्र ठेवा आणि त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, सर्व दिवे छानपैकी मांडायचे आहेत आणि दिव्यांना आपण हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायचे. झेंडूची फुलं वाहा, शक्यतो लाल कलरची फुलं असतील तर अग्नीला आवडणारी, त्यामुळे ती पिवळी लाल तुम्ही वापरू शकता. हळद कुंकू अक्षदा फुलं वाहा, छानपैकी पूजा करा आणि ते दीप प्रज्वलित करा आणि दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून माझा नमस्कार. हे शुभंकरित शुभंकरोतीमध्ये लहानपणीच आपण शिकलेलो आहे. हा एक छानपैकी दिव्याचा मंत्र म्हणा आणि हे दीप देवा तुझ्या या प्रकाशामुळे माझ्या आयुष्यातील अंधार कायमस्वरूपी निघून गेलेला आहे आणि जात आहे, असं प्रकाशमान तो आयुष्य आम्हाला आमच्या कुटुंबाला देत आहोत, देत आहेस. खूप खूप धन्यवाद म्हणून त्याला सहकुटुंब सहपरिवार नमस्कार करा. हळद कुंकू अक्षदा फुलं त्या दिव्याला वाहा. जो काही तुम्ही गोडाचा नैवेद्य करताय तो देखील तुम्ही त्यांना दाखवू शकता. मग त्या दूध लाये बत्तासे तुम्ही इतर जे काही त्या दिवशी करणार आहात ते नक्कीच नैवेद्य दाखवून घ्या. अशी ही दिव्याची अमावस्या आपल्याला अतिशय उत्कृष्ट पद्धतीने वैदिक पारंपरिक पद्धतीने करायची आहे. हे झालं वैदिक पारंपरिक पद्धत, पण आधुनिक पद्धतीचे दिवे राहिले पूजना विना. हे फॅन, ट्यूब लाईट्स, आपले बल्ब्स एलईडीचे खाली घेऊन नाही पूजा करता येणार. म्हणून काय करा, ह्यांचं अमावस्येच्या आदल्या दिवशी जो तुम्हाला एक वा शनिवार मिळतोय किंवा सकाळच्या वेळामध्ये किंवा रविवारी देखील तुम्ही ही गोष्ट करू शकता. त्या दिव्यांचा आदर करायचा म्हणून त्यांना पहिल्यांदा स्विच ऑफ करा आणि छानपैकी हे दिवे पुसून घ्या. तुम्ही बघा एलईडी पॅनल्सवर लावलेले आहेत, कधी पुसलेले नसतात, त्यांना पूर्ण सगळं पिवळं पडलेलं असतं, धूळ बसले असते, जाळ्या जळमट लागले असतात. सगळे बल्ब, ट्यूब टॉयलेटमधले, बाथरूममध्ये, पॅसेजमधले, पार्किंगमधले मस्त पुसून घ्या <clears throat> आणि ह्यांना पुसून घ्यायचं आहे. हीच त्या आधुनिक दिव्यांची पूजन आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, सगळे दिवे घरातले इलेक्ट्रिकचे असू देत किंवा पारंपरिक असू दे, स्वच्छ पुसून तेजवंत करा. हीच ती दीप अमावस्या आहे. मित्रांनो, या दिवसापासून होतो श्रावण सुरू आणि मग आपल्या श्रावणामध्ये सरी आयुष्यामध्ये खूप छान छान बरसणार आहेत. तर श्रावणाच्या शुभेच्छा आणि या दीपपूजनाच्या शुभेच्छा. श्रावणातले सगळे व्हिडिओ येणार आहेत, काळजी करू नका. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.